Pavitra portal shikshak bharti phase two याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, pavitra portal shikshak bharti दोन हजार बावीस फेज वन पूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे. याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू व विथ इंटरव्ह्यू दोन्हीही प्रक्रिया पूर्णपणे पार पडलेली असून एकतीस ऑक्टोबरपर्यंत सदर संस्था चालकांना उमेदवार निवडीचे स्वातंत्र्य दिलेले होते. आता ज्या ज्या उमेदवारांची निवड झालेली असेल अशा उमेदवारांचे पवित्र पोर्टलवर त्यांना कळवायचं आहे. अशा उमेदवारांची निवड झाल्यानंतर ज्या उमेदवारांचा अद्यापपर्यंत नंबर लागलेला नाही अशा उमेदवारांना साहजिकच पुढच्या प्रक्रियाविषयी अत्यंत उत्सुकता असेल, तेव्हा पुढची रिक्त अपात्र गैरहजर यादी नेमकी केव्हा लागेल, तसेच फेज टू विषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असून आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, फेज वनमधील पूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर फेज वनमधील ज्या रिक्त जागा होत्या, मग त्या रिक्त अपात्र गैरहजर ज्या जागा होत्या मग त्या विदाऊट इंटरव्ह्यू असो विथ इंटरव्ह्यू असतो, म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी ज्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा भरल्या गेल्या, या ठिकाणी ज्या रिक्त अपात्र गैरहजर उमेदवार होते अशा उमेदवारांची यादी, तसेच विथ इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा रिक्त अपात्र गैरहजर उमेदवारांची यादी साधारणतः पंधरा सप्टेंबरपर्यंत लागू शकते मित्रांनो. अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असून बघा, पंधरा सप्टेंबरपर्यंत रिक्त अपात्र गैरहजर उमेदवारांची यादी आपल्या पोर्टलवर डिस्प्ले होऊ शकते मित्रांनो. बघा, रिक्त अपात्र गैरहजर उमेदवारांची यादी लागल्यानंतर साहजिकच त्या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या वरती फेज टू मधील जाहिराती अपलोड करण्याची प्रक्रिया सुरुवात होईल मित्रांनो. आणि साधारणतः सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या शेवटी शेवटी आपल्याला त्या ठिकाणी फेज टू मधील जाहिराती त्या ठिकाणी दिसण्यास सुरुवात होईल. हे अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे मित्रांनो. धन्यवाद.